आजोबा भेटलेत हरकुळचे रासम.
हरकुचे रासम.
विनंती करावा. सन्माननीय amol sawant, aarushree sawant Sindhudurg जिल्ह्याचे युट्यूबर्स आहेत.
दोन दोन आईस्क्रीम खात. भगवती देवीच्या मंदिरात गर्दी बघा दर्शनासाठी. नमस्कार मित्रांनो, मी अमोल. तर स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आज तारीख आहे तीस डिसेंबर आणि आज आहे आंब्रड गावचा श्री भगवती देवीचा वार्षिक गोंधळ. तर खूप मोठा उत्सव असतो आणि दरवर्षी हा उत्सव असतो. तर आज आपण मामाच्या गावी चाललो आहे आंब्रड गावात. मामाच्या घरी आधी जाणार आहोत, त्याच्यानंतर रात्री आपण जाणार आहोत श्री भगवती देवीच्या मंदिरात, जिकडे हा गोंधळ असणार आहे आणि खूप मोठ्या संख्येने भाविक इकडे येतात. तर खूप मजा येणार आहे. रात्री आपण हा सगळा गोंधळ बघणार आहोत. तर चला पटापट आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आम्ही पोहोचलो आता आंब्रडात मामाकडे. मितेश पप्पा इल्यात.
हाय हाय YouTube family.
<laughs> काय गेला आज खेळाक वरडावर?
हा हा
नाही, मगाशी घेऊन जाणार होते मी आणि सोडून जाणार होते मी गेले तर.
बाकीचे खय?
काय हा बाकीचे मामा येत आहेत.
बाकीचे मामा खेळतात मग ओके.
नाही येत आहेत, झाला संपलं.
इकडे संजय मामा बाकीची तयारी करतात. लवकर जातली.
हा हा लवकर आज गर्दी असते.
हं? तू जाऊन इलो काय?
मी आता गेले जा.
<laughs> लवकर जाऊन इलो मामा गोंधळात.
गाईस
रात्री गर्दी असते ती फुल, गाडी लावक वगैरे.
नाही, आणि घराकडे परत उठला कोण नाही ना म्हणून.
हां, कोणतरी होय. बाकीचे मामा रात्री जातले, आपण पण जातलो.
इले एक मामा इले, उमेश मामा आला.
येतात. अरे वा, उमेश मामा <laughs> गोंधळासाठी इले स्पेशल.
आता आलास?
हो, आत्ताच गोंधळाक रात्री ना
व्हिडिओ चालू.
हा पण येणार आहे आमच्यावर, हा पण येणार आहे.
<laughs> व्हिडिओ चालू.
हा येणार का शेरू?
होय शेरू. हम्म.
हात दे, हात
घरी कधी आला?
<laughs>
दे
वर भरणार होतो.
होय, आता दिलो हो.
मेले, हात दे. युट्यूब चालू आहे, मेले हात दे, हात दे.
देत आहात <laughs> शेरू.
नाही दे.
मामी आणि पुढे जातात, <laughs> आम्ही मागसून जाऊया,
आम्ही थोड्या वेळाने जाऊया.
किती डाग लागली
कारण यांका ओटी वगैरे भरूची आहे, त्याच्यासाठी लाईन असते या.
वाटते.
आरुश्रीन पण तयारी केल्यान. <laughs> इकडे मामी संजीवनी मामी आणि हे मामी मुंबईसून
ड्रेस घालून आलेली.
नाही मम्मी, डाग वाटते खूप डाग.
इले होत स्पेशल गोंधळासाठी. <laughs> इकडसून घेतोय मग दिसतलं. हा आता <laughs>
शौक आहे तिला.
फोटो नाही काढत आहे.
चला आम्ही नंतर जाऊया ना थोड्या वेळान.
हा, आपण थोड्या वेळाने जाऊया.
आपण थोडा वेळ आता
चला तू पण जाता?
बाय.
जावा.
काय ज्योती घालून आली आहे? तुला काय करायचंय?
ज्योती यो फुल रेडी स्पायडरमॅन.
तुला कोणी बोललंय?
<laughs>
दाखव तुम्हाला स्पायडरमॅन.
पूर्ण ह्या होता काय थंड?
तू चल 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 हाने
अरे पण थंडी लागायची नाही तुका अजिबात.
अजिबात नाही लागणार याच्यात.
<laughs> अरे हैसर लागतली या फाटकी पॅन्ट आता.
आणि अजून एक याच्यामध्ये
<laughs>
डॅमेज पॅन्ट.
स्टाईल. चला आता आम्ही निघतो. उमेश मामा असा, इकडे महेश मामा, संजय मामा जाऊन इलो लवकर. आणि आता मितेश पण आपल्यासोबत. तर आता आपण डायरेक्ट जाऊया मंदिराकडे आणि गोंधळ बघूया. गोंधळ नंतर असतो ना, गोंधळाक टाइम असा, आधी ओटी वगैरे भरतले, जेवण वगैरे असा, आणि गर्दी फुल असते या.
हा, गोंधळ नंतर आहे, टाइम अगोदर जेवण वगैरे असं.
बघूया. आपण आता पोचलोय मंदिराकडे. समोर मंदिर आहे, इथूनच गर्दी आहे फुल. बघूया आता कोण कोण भेटतायत ते. मंदिराचं प्रवेशद्वार तीनच ना, तीन काय चारच प्रवेशद्वार. गाडी ब ठोकशी बायो. <laughs> आणि हे बघा लाईन मध्ये असत मामी, आणि एवढी लाईन आहे बघा, इकडून सुरू झाली आहे, पूर्ण तिकडून फिरून आतमध्ये जाणार आहे.
थार आहे ती, थार आहे ती.
आणि इकडे खूप सारी मंदिरे आहेत, जवळजवळ जवळजवळ पाच सहा मंदिरं आहेत.
थार घेऊन आले ड्रायव्हर. हाय गाईज.
बसतल गाडी आहेत नाही, मजा नाही.
नाही
<laughs>
गिरी कोण करते शी.
किती गाडी आहेत बघा, रिमोट कंट्रोल. गर्दी बघा किती झाली आहे आता, साडेआठ वाजलेत फक्त. जसे जसे वाजतील तशी गर्दी अजून वाढेल. तर हे आहे भगवती देवीचं मंदिर आणि या साईडला रवळनाथाचं. भगवती देवीच्या मंदिरात गर्दी बघा दर्शनासाठी, दर्शन आणि ओटी भरण्यासाठी. इथून दर्शन घेऊया. मंदिरात एक काका भेटल्यात. नाव कसं तुमचं?
रामदास मांजरेकर.
ओके, इथलेच आमरडचे?
नाही, मी राजापूरचा, माझे मेवणे ते.
हा हा, अच्छा ओके. तुमचं नाव कसं दादा?
उमाकांत पुजारी.
ओके, इथलेच आहेत.
हा, मंदिरच यांचे, पुजारीच आहे.
ओके, मंदिराचे पुजारी.
पुजारी आम्ही.
ओके, वा मस्त. आता गोंधळ असणार आहे ना? किती वाजता सुरू होईल?
आज गोंधळ अं, एक अं, साडेदहाच्या नंतर.
ओके, साडे दहा वाजता.
साडेदहा अकराला चालू आहे.
हा हा, तीन वाजेपर्यंत.
अडीच तीन वाजेपर्यंत, तीन अडीच तीन वाजेपर्यंत पालखी प्रदक्षिणा होणार.
हा, पाच.
पालखी मोठी मिरवणूक. पाल पालखी प्रदक्षिणा पाच फेऱ्या होणार.
हा, ओके
पाच प्रदक्षिणा झाल्यानंतर मग परत मग आतमध्ये सगळे पालखी आणि तरंग येणार आतमध्ये भगवतीच्या मंदिरामध्ये.
ओके,
मग रात्री गोंधळ जागरण जागर चालू होणार गोंधळांमार्फत.
हा हा, ओके ओके, हा हा,
ते सकाळी पाच साडेपाच पर्यंत गोंधळ गोंधळ जागर करणार. मग परत पाच साडेपाचला परत अं, तिथे भवानीचं हे होणार आणि मग अं, आरती होऊन नंतर मग सांगत.
ओके. भवानी आई यांच्या अंगात संचारते का? ओके, यांच्या अंगात संचारते. ओके, ही पालखी आहे, थोड्या वेळाने पालखी निघेल, ती पण आपण बघूया. तुझं नाव कसं?
नाव मी टाक हे टाकणार.
का? प्रसाद पुजारी. ओके, प्रसाद.
नाही, नको टाकू.
<laughs> प्रसाद भेटलाय आपल्याला, दादाने दिलाय. मस्त.
आता आम्ही रवळनाथ मंदिरात आलोय, दर्शन घेऊया. मस्त सुंदर दर्शन झालं. आम्ही आता जेवणासाठी जातोय. अरे वा, thank you.
पाणी घे.
घेतलंय. गर्दी बघा. मंदार मला बोलला की जवळपास चाळीस हजार लोक जेवून जातात गोंधळाला. बसा यावेळेत, बसा बसा. प्लेट आणि पाणी दिलंय पॅकिंग वाला. आरुश्रीला टाइम लागेल, लाईन मध्ये आहेत ती. तर आम्ही आता जेवून घेऊया आधी. ओंकार
टाइम करेक्ट आहे.
भात आला, भात गरमागरम भाजी. तर जेवण आहे डाळ भात, बटाट्याची भाजी आणि जलेबी.
हाय गाईस,
या गोंधळाला व्हेज जेवण असतं, आपल्याकडे असतो तो नॉन व्हेज.
तुम्ही पण या जेवायला.
हो, सगळ्यांनी या. जलेबी पण आली. हा बोल बाबा. आम्ही आता जेवण उठलोय. जेवण एक नंबर होता आणि किती लोक आहेत बघा, आणि एकदम व्यवस्थित नियोजन आहे सगळं. एवढी लोक जेवून जातात तरी पण सगळं व्यवस्थित असतं नियोजन, मस्त व्यवस्थित. तिकडून लाईनने सोडतात, त्याच्यानंतर व्यवस्थित बसवतात, व्यवस्थित वाढतात. तिकडे एक दादा आहे, त्याला बोलता येत नाही तरी पण व्हिडिओ बघतो आपले. Thank you. अजून एक दादा भेटलेत, आपले व्हिडिओ बघतात. इथलेच तुम्ही?
हो, इकडचेच परब.
नाव कसं?
Rupesh Parab.
Rupesh Parab. Okay, thank you. बरेच जण भेटतायत आणि हे दादा तर त्यांना बोलता पण येत नाही तरी पण व्हिडिओ बघतात. इथलेच आहेत ना?
हा, इकडचेच आम्ही.
इथलेच आहेत, इथलेच ना? अच्छा, ओके, thank you. मस्त वाटतं असं भेटले की.
सुंदर असं नियोजन आहे, सगळ्यांना व्यवस्थित वाढतात, तिकडून व्यवस्थित सोडतात आतमध्ये, मस्त. आणि जेवण तर एक नंबर होतं, भाजी पण खूप भारी.
एकदम भारी होतं. बटाट्याची भाजी एकदम चांगली होती.
येस. बाकीचे अजून कोण जेवले नाहीत आपल्यासोबत आलेत ते, आरुश्री आणि लाईनमध्येच आहेत अजून पण. बघूया त्यांना, भेटूया आता जाऊन.
त्यातीलच एक सन्माननीय amol sawant आणि aarushree sawant हे युट्यूबर्स आहेत आणि ते या ठिकाणी आलेले आहेत आई भगवती मातेचा आशीर्वाद घेण्यासाठी. मी त्यांना विनंती करतोय, कृपया आपण व्यासपीठाकडे यावं. amol sawant, aarushree sawant उभयता या ठिकाणी आलेले आहेत. मी धीरज रावळ, अमेय रावळ यांना विनंती करतो की आपण त्यांना व्यासपीठाकडे घेऊन यावं. सन्माननीय प्राध्यापक दिनेश राणे यांनाही विनंती की तो आपण व्यासपीठाकडे यावं. धीरज रावळ यांना विनंती करतोय की आपण त्यांचा श्रीफळ आणि सन्मान चिन्ह देऊन सन्मान करावा. सन्माननीय amol sawant, aarushree sawant Sindhudurg जिल्ह्याचे युट्यूबर्स आहेत आणि आपल्या या युट्यूबच्या माध्यमातून विविध विषयावरती आणि ते या ठिकाणी प्रबोधन करत असतात. आई भगवती मातेकडे प्रार्थना करतो की आपल्या उभयतांना दीर्घायुष्य प्राप्त हो. धन्यवाद.
अजून एक दादा भेटलेत. <laughs> कुठले? कुडाळ, कुडाळचे आहेत, कुडाळचे. मस्त वाटलं भेटान, thank you. आणि अजून एक इकडे वहिनी आहेत आणि दादा आहे,
आपला अनाउन्समेंट
भेटूया नक्की.
आपली अनाउन्समेंट केल्यावरती ते धावत आल्या लगेच.
ओके, नाव ऐकून आलात, अरे वा, thank you.
तुमचं नाव ऐकून आलो.
अरे वा, कुठले इथले आहेत? आमरडचे?
नाही, मी जांभवडे, गोडगे जांभवडा.
ओके, मस्त वाटलं भेटान.
हा.
अजून एक फॅमिली भेटली आपल्याला, कोकणची, कोकणची आहेत.
पोखरण सावंत, प्रसाद सावंत.
कसं नाव? प्रसाद सावंत, thank you. हा साऊंड ही ओके, साऊंड सिस्टीम आहे यांची,
सावंत नाही, डेकोरेटर आणि मंडप.
मस्त. <laughs> मंदिराच्या चारही बाजूनी दुकानं आहेत, फुल गर्दी. जशी आंगणेवाडीच्या जत्रेला दुकानं असतात ना, तशी दुकानं आहेत भरपूर, सगळ्या प्रकारची. ही बघा, लाईनच लाईन.
शौर्यासाठी ना ही लॅम्बॉर्गिनी घेतलं. काका बोलतात एकशे वीस, पण शंभराक देतात आता. बरीच खेळणी आहेत. किरडोवा पण आहेत काकांकडे, लांबडी लांबडी. विंचू पण आहे बघ.
ही पिशवीमध्ये टाका.
बघ मोबाईल. छैया छैया. दोनशे रुपये कुठची पण वस्तू. चांगले होत. हा चांगले होत.
काय माहिती.
दोनशे रुपयाच्या मनाने चांगले वाटतात. हे बघ चमचे पण बघ एवढे मोठे आहेत. क्वालिटी चांगली वाटतात दोनशे रुपयाच्या मनान.
होय बघा स्वामींचे फोटो मस्त आहे ना?
अरे वा मस्त मस्त फोटो आहेत, एक नंबर. आजोबा भेटलेत हरकुळचे,
हरकुळचे रासम.
पण ते
रासम.
हा, हरकुळ खुर्द,
मुंबईला राहतात.
ओके हा हा
तुम्ही मुंबईला असता ना पण?
भटवाडी भटवाडी.
अच्छा भटवाडी,
काय हो काका, तुम्ही मुंबईला राहता ना?
अरे बघतो तुमचे video.
मुंबईत असतात. Thank you. <laughs> मस्त. चाललाच काय घरात?
चालू आहे आता.
ओके चला.
म्हणजे सासरवाडीच आंबरड,
अच्छा सासरवाडी इकडे.
हा, अच्छा, सासरवाडी.
तळेवाडी.
हा हा हा. <laughs>
बायको रागवत नाही तर सासरवाडीक नाही इल्यार.
अरे आता मी रिटायर झाल्यावर किती वर्ष आली?
हा
रिटायर झाल्यावर मला अठरा वर्ष आली.
हो,
अच्छा.
हो,
काकी आल्या. मी आता त्याच बोलत होतोय, म्हटलं हे बोलले ना, हे काय इलेकडे सासरवाडी गेलोय तुम्ही, म्हटलं काकी रागावतले सासरवाडीक नाही इला तर.
मग अशी अनाऊन्स केले ना तेव्हाच ऐकलं.
हा हा हा.
हा हा,
यांना सांगतोय म्हटलं अमोल आला आणि आरुश्री पण आली.
बरे आहात ना? किती दिवसाची सुट्टी मग आता?
मस्त.
आम्ही दहा तारीखला जाणार
असं दाखवत जा.
हो नक्की.
मुंबईला, दहा तारीख.
मस्त वाटतं असे भेटले की आपल्या.
अरे मस्त म्हणजे काय, सगळं गावचं दिसतं ना.
त्यांच्या इथून आम्ही हरकुळात.
हो
एक नाही चुकवणार तुम्ही व्हिडिओ, सगळे बघतो आम्ही.
अरे वा thank you.
चालेल,
खळा बिळा केला असते, सारवला सगळं सगळं बघितलं.
thank you.
चला मग, चला चला मग चला.
हो चला चला. होय चला.
मला घेणार का तिकडे?
कुठे त्याच्यात डबल पैसे घेतले?
चालतील, मी देतोय. मग मागा बसायचा असा डबल काय ट्रिपल पण देतात ते बघा, तिथे हात दाखवत आहेत.
नाही गो. कोण <laughs> बारकी पोरा बघ.
ऍक्च्युली काय होता माहिती, आपल्याकडे आपली फॅमिली भेटा.
खूप जण भेटतात एवढी की बाप रे.
हा, भरपूर जण पण ते लोक थांबतायत तिकडे तिकडे थोडं थोडं पुढचं.
मामी आणि म्हणतात पुढे पुढे जाऊन थांबायचं लागतं, कारण हे खूप हळूहळू येतात.
हा
दुबईवाले मामा. <laughs>
ओ दादा, याची काय आहे? दोनशे ला.
डेढ़ सौ रुपया दे का?
नाही
मामी नुशिया घेतल्यान. <laughs> शंभराक दोन ना?
हॅलो
शंभराक दोन.
हॅलो,
शाल घेऊन का आली आहे तू?
माझी
झोपायचं आता होय मंदिरात.
इथे झोपल्या जा अंथरूण टाकून.
<laughs>
अरे मम्मी, Hi guys.
घेऊन झोपायचा.
काय काय बोल आता पुढचा.
अजून मला काय, लाईक शेअर सबस्क्राईब कीजिए.
हॅलो,
इकडे डिश आणि वाट्या वगैरे घेते आणि बार्गेनिंग करते. ते बोलतायत की दोनशे झाले, त्या बोलता शंभराक द्यावा. <laughs> किती शंभराक मागत चिल्लर कंपनी. खायचे तुम्ही सगळे कळसूलचे?
कळसुली. हो.
वा, कितवी तास?
सातवी.
सगळे सातवी?
हो.
भारी.
कळसुली जवळ आहे.
हा, कळसुली जवळ आहे. मस्त. आता जातलाच कधी घराक?
थोड्या वेळान.
उद्या सुट्टी आहे की <laughs> काय घेतलास?
नाही. होय.
<laughs> चला, गर्दी वाढलेली आहे, चुकू शकतास तुम्ही.
चला.
मुख्य रस्ता वाहतूक चॉकअप झालेली आहे.
दोन दोन आईस्क्रीम खात. ओके, दोन कोण घेतलं, एकच आईस्क्रीम आहे. जेवणाची लाईन आता इथून वरती पर्यंत गेली आहे तिकडे, आणि ही कंटिन्यू असणार आहे बारा वाजेपर्यंत. सात वाजता सुरू झाली, बारा पर्यंत कंटिन्यू. आणि अंगण पण खूप मोठं आहे, त्याच्यामुळे खूप सारे भाविक इकडे जेवून जातात. इकडे सगळीकडे ना ताजा ताजा खाजा बनवतात. बघा तिकडे पण बनला. मामानी काही गेलो, लय गर्दी आहे त्याच्यामुळे चुकाक होता. पुढे गेली. गोडकर खैले होते
गाव कुठलं हो?
काय?
वेताळ बांबर्डे.
वेताळ बांबर्डे. इकडे पण आता बनता. हे बघा, हे ना सुके काडी असतात, त्याच्यात नंतर गुळाचं पाक टाकतले, नंतर ढवळतले, त्याच्यानंतर तयार होता खाजा. गुळाचो पाक आणि तिळी वगैरे टाकतात. हे होता नाही गोड लागाचा.
ते नुसतं शेवाची काठी.
आरुश्री आणि मामी वगैरे सगळे लवकर घरी जात आहेत, आपण थांबतो. या खाजा वगैरे घेतायत. आरुश्री आणि मामी चालली घरात.
पुढे
अकरा वाजले आहेत. मी थांबणार आहे दोन पर्यंत तरी, कारण आपले मित्र येतात, मंदार शेटे आणि
बापरे,
मी सकाळपर्यंत
तू पण त्यांच्यासोबत.
सगळेजण ऑल, बंटी कांबळी, लकी दादा.
सकाळपर्यंत
बघूया आपल्या पुढे भेटतील. अजून एक फॅमिली भेटली आपल्याला, इथलीच ना? नाव कसं तुमचा?
Chavan family.
Chavan.
Chavan.
Chavan family, thank you.
इथली चव्हाण परत फॅमिली, इकडची परत फॅमिली, इथली परब आणि तिकडची चव्हाण, कसाल मधली चव्हाण.
<laughs> हा ओके, इथली परब. <laughs> Okay, thank you. मी तुझे व्हिडिओ बघतोय, मंदारच्या व्हिडिओ.
होय. तुझी पण व्हिडिओ बघतोय इंस्टा ना, मी पण बघतोय.
काय बोलतो? हो, मी तुझे व्हिडिओ बघलोय मंदार, तुझे भारी असतात माझ्यापेक्षा.
इथे पण
अरे माझ्यापेक्षा भारी तुझे व्हिडिओ असतात. अरे बघ, सगळे तुझे फॅन आहेत. मग फोटो काढायचे याच्या बरोबर. <laughs> ह्यो माका म्हणता.
बघ सगळे तुझ्या बरोबर फोटो काढतात आणि तू म्हणतो. तर बंटी कांबळी आलेले आहे तिकडे, त्याचबरोबर वहिनी आहे तिकडे, लकी दादाची बायको आणि लकी दादा वाट दाखवता. आणि ज्यांच्या गावात आपण आलोय ते मंदार शेट्ये.
धन्यवाद. गोंधळा गेलात वेळात वेळ म्हणजे येऊचाच आता.
येस
तर मग बरा वाटला आमका, पण तुम्ही भेटत नाही होतात गर्दीत.
गाडीत आहे, गाडीत आहे.
आणि कसा वाटला तर तुम्ही पण सांगा.
येस, एक नंबर
दर्शन झाला.
ह्याला ओळखलं?
दर्शन मस्त झाला. इकडे मंदार शेट्ये यांचे खास मित्र एडिटर
एडिटर विराज वेटे.
आणि श्री कधी येईल मुंबईसून?
कालच.
ओके. आणि तिकडे अजून एक, त्याचं नाव काय विसरलंय, सिद्धेश.
सिद्धेश सिद्धेश तेली.
Siddhesh Indian oil, Indian oil.
आणि अरे अरे ताच मी विचार होतो, ह्यो नाही लोक काय उडिया मारून इल नेऊक नाही, <laughs> नेऊक नाही का उडिया मारू?
उडी मारून इलो म्हणून भूक लागली.
<laughs> तर उमेश मामाचे सगळे मित्र होते, वर्ग मित्र, <laughs> वर्ग मित्र भेटल्यात. बऱ्याच वर्षांनी सगळे एकत्र भेटल्यात. माका बोलले एक व्हिडिओ काढ. सगळे इकडचे आंबरडचे. अरे वा <laughs> मस्त. आता मी एकटोच फिरतोय, उमेश मामाकडे गेलेलो आहे, त्याचे मित्र होते त्यांका भेटाक. तर आता परत बघूया आपले मित्र खय गेले होते. फुल गर्दी. एकदा माणूस चुकलो की भेटाक खूप वेळ लागता. रात्रीचे सव्वा बारा वाजलेत, सगळे हरवले आमच्या बरोबर होते ते, आम्ही दोघे जण थांबलोय फक्त. आणि आता ना पालखी निघते, चला जाऊन बघूया. पालखीसाठी गर्दी बघा किती जमली आता. आता थोड्याच वेळात पालखी येईल आणि प्रदक्षिणा सुरू होतील. तर एवढ्या गर्दीत माई भेटली. <laughs> माका माहित नाही तुम्ही येत असती.
नाही, दरवर्षी नाही येत, पण ह्या वर्षी दोन तीन वर्षानंतर मी आता ह्या टायमाक गेलोय.
हा अच्छा, ग्रुपवर पण नाही टाकलं, ग्रुपवर पण नाही टाकलं.
नाही टाकलंय ना, तयच वांदे झाले माझे, नाही तर तुका आधीच कळला असता.
तर
अनुश्री तरी माका भेटली असती.
हो
ताव नाही झाला.
तर गेला झोपाक लवकर.
एवढ्या लवकर किती जाऊ काय होता.
कोण कोण इलाज?
मी, आरुष, सिद्धी.
आरुष आहे, सिद्धी तिकडे आहे, तिकडून हात दाखवत होती मगाशी. इकडे आरुष आहे. <laughs> तरी म्हटलं अचानक कोण हात दाखवतात. <laughs>
बरं झालं भेटलंस पण तू माका बरं वाटलं तेवढ्या.
हो मस्त.
माका ते पण आरुषने सांगितलं आणि म्हणून समजला तू इलस तर.
हा <laughs> हो बरोबर.
नाही तर मी अं, हे नाही करणार होते असा अंदाज होतोच, म्हटलं मामी येतली अशी वाटलेली. हा.
येणार होती पण थंडीक येऊक नाही, थंडीक घाबरली.
अच्छा अच्छा अच्छा.
<laughs>
बरं झालं इलस तर.
सिद्धी तिकडे वरती गेली <laughs> शूट करायला.
पालखीत फिरता फिरता अजून एक काका भेटले.
हा.
कुठले तुम्ही?
हा.
तुम्ही काय असतास?
आमरड परवाडीत.
मुंबईत असतास की गावात?
मुंबई मुंबईत असतं.
मुंबई परबवाडीतले.
हा. परवाडी.
हे पण व्हिडिओ बघतात आपले.
हा.
आणि इकडे पण एक काका भेटले, हे पण बघतात.
मालप, मालप, जयप्रकाश मालप.
तुम्ही मालप? ओके. तुमचं गाव पण योच?
आमरड, आमरड मोगरणेवाडी.
ओके, मोगरणेवाडीचे.
हा.
मुंबईत असतात सगळे?
हा.
मुंबईत असतास ना?
हा, मुंबईत नाला सोपारा.
Okay okay. Video आवडतात?
हो हो हो.
<laughs>
<laughs> आवर्जून बघतो तुमचे.
Thank you. तर आता आम्ही ना पालखीला फिरतोय. गर्दी बघा किती आहे. मगासपासून सगळे मामा हरवलेले, ते परत एकदा गावले. <laughs> गर्दी खूप आहे. हो बघ, <laughs> फुल गर्दी.
आमचा शेजारी येतो.
होय, ओळखल्या वाटतं मग तुका. <laughs> कोण यो? <laughs>
युट्यूबला येतला.
माका ओळखलं? <laughs> गर्दी गर्दी.
गर्दी गर्दी गर्दीत कधीतरी परत कधीतरी अमोल गावता.
<laughs> चुकलेले सगळे भेटतात मध्ये मध्ये. अरे मंदार शेट्टी, what a सरप्राईज.
Amol कधी इलं?
कधी एक तास झालो फिरतोय गोल गोल.
उगाच फिरान फिरान दोन दोन वेळा दिसत राहू नको.
अजून पाच वेळा येतले.
आता माका झोप येता.
<laughs> एवढ्यात काय झोप.
मी मा- माका असत ना अं, देवांचे ह्या असत, म्हणजे देव इकडे असत आणि पाठसून रॉकेट असो माका ह्या व्हिडिओ हे लावूनच नाही कधी लावता.
हा हा, शॉर्ट हो. असं कसं आता ब
बस ह्या भाई का.
शेवटची प्रदक्षिणा.
वाजलेत रात्रीचे किती वाजले?
चला झोप आली गाईस.
सव्वा दोन, सव्वा दोन वाजले आणि आता शेवटची प्रदक्षिणा झाली.
सव्वा दोन झाले.
तर आता आम्ही चाललोय घरी.
चला गाईस, बाय.
तर जाता जाता आम्ही घेतलंय परत एकदा आईस्क्रीम. <laughs> थंडीत आईस्क्रीम. तर मित्रांनो, आता आपण चाललोय घरी, मामाच्या घरी, आणि गोंधळ अजून सुरू झाला नाहीये. कदाचित खूप वाजतील, म्हणजे तीन एक वाजतील सुरू व्हायला, आणि त्याच्यानंतर सकाळपर्यंत असणार आहे. तर आता आपण मामाच्या घरी आधी जाणार आहोत आणि तिथे थांबणार आहोत आणि सकाळी आपण जाणार आहोत असगणीला. तर आज आपण भगवती देवीचा गोंधळ म्हणजे जत्रा बघितली. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट्समध्ये सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया आता लवकरच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.
To change your